आजच्या कवितेचं नाव आहे मन म्हणजे. एक दिवस असा नाही, एक दिवस असा नाही जेव्हा मनी खंत नाही, मनाची या चोचल्यांना खरोखर अंत नाही. कधी इथे कधी तिथे, कधी इथे कधी तिथे, जाई जशी वाट फुटे, शांत ठेवू जितके, शांत ठेवू जितके तितके विचारांचे काहूर उठे. वाईटावर माझ्याच, वाईटावर माझ्याच माझे उठते मन त्याचे ओझे, झेलून झेलून आशेचेही रोपटे त्याच्या पुढे खुजे. त्याचे ओझे झेलून झेलून आशेचेही रोपटे त्याच्या पुढे खुजे. होकार नकार तेच देतं, होकार नकार तेच देतं, आक्षेपही तेच घेतं, इतकं दुर्बळ होण्याचंही बळ त्यात कुठून येतं? पळत्याच्यात जातं मागे, पळत्याच्यात जातं मागे, काय नाही तेच बघे, जणू काही विणकरच असे जोडतं सारे धागे. धावतं मन दमते मी, धावतं मन दमते मी, नेईल तिथे रमते मी, त्याचं मन राखण्यात कुठे नाही राहत कमी. तरी तरी कामं करते तेव्हा याला दिवा स्वप्न दिसते, कविता करू म्हणेन जेव्हा तेव्हा मुद्दाम रुसून बसते. थोडक्यात थोडक्यात मन म्हणजे बाळ, आपल्याशी जुळलेली नाळ, लक्ष जरी ना दिले तरीही, लक्ष जरी ना दिले तरीही, सारे करतातच सांभाळ, सारे करतातच सांभाळ. धन्यवाद.